Hi guys, welcome back to my YouTube channel. तर Dipali pagare व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. हळू का बाबू, दाखव. तर इथे आम्ही खातो आहे मखाने, लाडू आणि मी. तर आज आहे आमच्या बाप्पांचं आगमन. सो आता मी जाणार आहे रेडी वगैरे होऊन. आमचे टी शर्ट्स पण आले आहेत. आमचं खूप मोठं मंडप मंडप आहे आणि म्हणजे बरेच वर्ष पण झाले आहे. तर हा मी एक फर्स्ट टाईम असा गणपतीचा व्लॉग काढणार आहे आगमनचा. तर तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला आणि सपोर्ट करा मला. तर हे बघा, इथे माझ्या लाडूचं काय चालू. लाडू खा बाबू. आपण जाणार ना आता रेडी वगैरे होऊन? बाय. <laughs> लगेच बाय पण बोलते. तर चला आता आम्ही पटापट रेडी वगैरे होतो, मग तुम्हाला दाखवते ते टी शर्ट वगैरे. आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. हा लाडू, मजा येणार ना आता? बाप गणपती बाप्पा येणार ना? तू डान्स कशी करणार? डान्स पण करायचा, ती खूप वाट बघते केव्हापासून. हा, साडी घालायची आहे. हा, साडी पण घालायची आहे तिला. साडी पण घालूया, बांगडी पण. हां हां बरं, हां चल. तर चला आम्ही रेडी वगैरे होऊन तुम्हाला दाखवतो.
थांब एक मिनिट.
शानू हाय कर. हाय. <laughs> ती बघ. नको लांब. चल लाडू आता फटाफट.
ते काय करू?
अगं बस, किती पप्पी घेतात.
हा गणपती बाप्पा, हा वा. पाहिजे तुला? लाडू, हे बाबा, लाडू, वाव. ए लाडू, स्माइल कर. लाडू, आडू.
लाडू उभी राहा नीट. बघ तो, बघ तो भूत. हे हे विना हिला बघा, विना हिला बघ. म्हणजे मी दोघींना बघते. हे तू पाठी राहा. अगं ग अगं का शानू बोल.
आजचे दिवस
मोरया, गणपती बाप्पा मोरया. कशी बोलते. हे माझा गळा बसला रे अचानक. शानू अरे. सो फायनली आता घरी आलो आम्ही. मस्त एन्जॉय केलं आणि खूप थकून पण गेली मी उभं राहून राहून, पण मस्त मजा आली. सगळे भेटले आम्हाला, फॅमिली मेंबर्स, फ्रेंड्स वगैरे. खूप छान वाटलं. माझा आता गळा पण बसून गेला. लाडूला आवाज देता जाता याला त्याला आवाज, तर डी जेमध्ये बँजो पार्टीमध्ये आवाज पण येत नव्हता. लाडू या, लाडू बघते. बोल हाय.
हाय.
लाडूनी पण खूप. गणपती बाप्पा मोरया बोल, मोरया.
बोला.
आपण मजा केली ना, पण तू डान्स नाही केला.
हा.
अरे का केस खोलते बाळा? <laughs> हिचं आता हे नाटक चालू आहे. तर चला, छान असा आगमन चाललं आमच्या बाप्पांचं. लाडू काय माहिती थोडीशी घाबरलेली पण, म्हणजे त्या डी जे वगैरेच्या आवाजाने मला वाटलं डान्स करणार. घरी येऊ घरी असताना खूप बोलली मला की मी डान्स करणार, खूप रेडी होणार असं तसं. पण जेव्हा आम्ही तिथे गेलो तर घाबरायला लागली. तर पण ठीक आहे, एन्जॉय केलं तिने पण, पण आधी खूप घाबरत होती. तरी काय नाही, आता दहा दिवस ती पूर्ण तिकडेच सारखं पप्पाला बोलणार घेऊन जा, आणि तो पण घेऊन जाणार. पूर्ण दिवस आता तिथेच असणार. या तो जॉबवरून जसं आला तसं तिकडेच जाणार. आम्ही पण आरती वगैरेला खूप मज्जा येणार आहे. म्हणजे दहा दिवस आमच्यासाठी खूप भारी असणार आहे. म्हणजे खूप छान अस वाटतं. म्हणजे आमच्यासाठी सर्वात मोठा सण म्हणजे गणेश चतुर्थी, गणपती बाप्पा जेव्हा येतात तेव्हाच. हां, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मला. आणि बाय बोल.
Bye bye bye.
<laughs> असंच.
बाय बोल, बाय. का बोलते बाबू तू? Bye bye.